नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. आपला माणूस हे घोषवाक्य अकलूजच्या धैर्यशील मोहिते पाटील यांच्या बाबतीत वापरले जाते. संपूर्ण माळशिरस तालुक्यात धैर्यशील मोहिते पाटील यांची प्रतिमा ही आपला माणूस म्हणूनच गणली जाते.
आपला माणूस, आपला खासदार, आपला माणूस, आपला खासदार.
लोकसभेच्या रणधुमाळीत मागील काही दिवस झाले मोहिते पाटील यांना भाजपची उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा अकलूजकरांना होत्या. मात्र निंबाळकरांनी डाव साधला आणि भाजपने मोहिते पाटलांना अंधारात ठेवून संधी दिली. त्यामुळे अकलूजचे राजकीय वातावरण काहीसं तापल्याचं दिसत होतं. तर सोशल मीडियावर अनेक पोस्ट ढिगाने व्हायरल होत होत्या. हा संताप होता आपला माणूसच्या आपल्या माणसाचा. त्यामुळे नक्कीच मोहिते पाटील हे लवकरच शरद पवारांची तुतारी हाती घेतील असाच काहीसा अंदाज वर्तवला जात होता. तर तशी चर्चा देखील वेगाने पसरत होती. हाच मेसेज भाजपच्या वरिष्ठ गोटात पोहोचला. त्यामुळे माढा मतदारसंघात कमालीची अस्वस्थता दिसू लागली आणि कमालीच्या हालचाली देखील दिसू लागल्या. या हालचालीमुळे भाजपच्या गोटात अनंत विचार पडू लागले. त्यासाठी भाजपचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन हे सोलापूरच्या दौऱ्यावर आले. त्यांनी सोलापूरमध्ये जाहीर केलं होतं की हे नाराजी नाट्य दोन ते तीन दिवस चालेल. त्यासोबतच येत्या दोन दिवसात फडणवीस आणि मी अकलूजला जाऊन त्यांची समजूत घालून चर्चा करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. आपला माणूस कुठंही जाणार नाही, हा होता गिरीश महाजन यांच्या शब्दातील कॉन्फिडन्स. सोलापूरमध्ये गिरीश महाजनांनी घोषित केले आणि करंट मात्र शिवरत्नवर लागला. त्यामुळे कालपासून आपला माणूस आपला माणूस म्हणून घोषणा देणारे कार्यकर्ते आता शिवरत्न बंगल्याच्या बाहेरच थांबू लागले. कारण आतली खलबतं ही आतच राहिली पाहिजे. परंतु याचे परिणाम आता संपूर्ण माळशिरस तालुक्यातील मतदारामध्ये नक्कीच उमटू लागलेत. त्यामुळे भाजपच्या विरोधात आता संतापाची लाट देखील दिसू लागल्याचं बोललं जात आहे. गिरीश महाजनांनी घोषित केल्याप्रमाणे धैर्यशील मोहिते पाटील आणि कार्यकर्त्यांच्या देखील हालचाली काहीशा प्रमाणात शांत झाल्याच्या दिसून येत आहेत. त्यामुळे गिरीश महाजनांनी सोडलेला बाण सही जागेवर लागलाय का? का मोहिते पाटलांचं कोणतं पद देऊन बोळवण करणार का, अशी चर्चा आता माढा मतदारसंघातून उमटत आहे. मात्र मोहिते पाटलांचा धसका नक्कीच भाजपने घेतला होता. तर यंदाचं राजकीय वातावरण मोहिते पाटलांना नक्कीच चांगलं होतं. मात्र दुर्दैव.